कोर कमिटीच्या बैठकमध्ये मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी मागे जाहीर केलेलं आहे आमचा प्रयत्न शक्यतो महायुती एकत्रित लढण्याचा आहे परंतु काही ठिकाणी काही आमचे कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते यांचे कार्यकर्ते हे आग्रह धरतात निवडणुकीला निवडणुकी लढवण्यामध्ये संधी मिळत नाही म्हणून नाराज होतात काही ठिकाणी काही निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं होतं मात्र हे विधेयक असल्याचं विरोधक सांग ठीक आहे ना ज्यावेळेला हे विधेयक मांडलं जाईल त्यावेळेला चर्चा करतील ना सर्वच आमदारांना विधेयकामध्ये पूर्ण अभ्यासानं बोलण्याची परवानगी आहे आणि त्यातून काय निष्पन्न होत त्यावर सरकार पुढे काय करायचं आहे सामना त्यामध्ये कालचे जे राज ठाकरे आणि भुसेंची भेट झाली होती त्यावरून अशी टीका करण्यात आली की राज ठाकरेंनी दादांचा भुसा केला दादा ठीक आहे काय शब्द वापरतात कोण काय त्याच्याबद्दल आपण काय बोलणार मराठी भाषेमध्ये <laughs> वेगवेगळ्या प्रकारचे जे विशेषण लावतात त्याला काय उत्तर द्यायचं ते दादा बसेल असा शेवटचा प्रश्न महाराष्ट्रातील शाळांमध्ये इतकी सक्ती मोरचे निघणार होते हे अलग अलग निघणार होते मात्र आज सकाळी संजय राऊत यांनी फेसबुकवर पोस्ट केली की दोन्ही मोर्चे हे एकत्र निघणार आहेत आगामी काळात हे दोन्ही बंधू जुळ येण्याची नाणी वाटते असं आहे की राजकारणामुळे आज काय ते आहे उया काय होईल ते काही सांगता येत नाही कुठला पक्ष कुठे जाईल कोणाची युती होईल हे मोठ कठीण लोकांचं जे आहे विशुल थिंकिंग म्हणतो अनेकांचे आहे मागेच मी सांगितलं दोन पवार दोन ठाकरे एकत्र या वगैरे परंतु राजकारणा तसं घडतच असं नाही ठीक आहे एकत्रित मराठीसाठी लढा देण्याकारण दोन्ही शिवसेना पक्षा मू पास शिवसेना पक्ष निर्माण तो मराठी प्रश्न मुंबई मध्य विशेषतः मराठी मन नौकर धंदा इतर मधे प्राधान्य मिलाल पाजे तो शिवसेन प्रश्न निर्माण के वसंत पाटिल मुख्यमंत्री की महाराष्ट्रात मुंबई आहे परंतु मुंबईत महाराष्ट्र नाही हा धाका पकडून बाळासाहेबांनी सुद्धा शिवसेनेचं जे आहे वातावरण संपूर्ण पेटवलं होतं आणि त्यात त्याच शिवसेनेची जे आहे ही वेगवेगळी सगळं झालेली आहे त्यामुळे मराठीवर एकत्रित येणं एक हे नवीन आहे असं मला वाटत नाही आणि त्यांनी जो निर्णय घेतला असेल ठीक आहे ओके आहे त्याबद्दल ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण मला दिसत नाही पण एक लक्षात घेतलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सगळ्यांशी चर्चा करून मग काय तो निर्णय घेणार आहोत पुन्हा सांगतो मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे सर्व विभाग सर्व वेगवेगळ्या स्तरातील लोकांशी चर्चा करून मग त्याच्यावर निर्णय घेतला